तुम्हाला जर एखादा मंत्र जपण्यासाठी दिला तर तो मंत्र जाप जो आहे तो एक ठराविक कालावधीच्या नंतरच त्याचा इफेक्ट जो आहे तो तुमच्या आयुष्यावर व्हायला चालू होतो.
हं, हं.
मंत्र जाप करत असताना तुमची कर्म देखील चांगली हवीत, कारण तुमची कर्म, तुमची राहती वास्तू आणि तुमचा किती त्या मंत्रावरती आणि समोरच्या माणसाने दिलेल्या शब्दावरती विश्वास आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. हं, हं.
एक मध्यंतरीच्या काळामध्ये हैदराबादवरनं एक आपले क्लायंट आहेत, त्यांनी फोन केला की दोन हजार सतरापासून त्यांचं असं म्हणणं आहे की स्वामी समर्थ महाराजांचं त्या नामस्मरण करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार सतरापासून जर मी नामस्मरण करते तर माझ्यामध्ये बदल का घडत नाही?
अच्छा. हं.
अगदी स्वामी समर्थ महाराज असतील, गणपती बाप्पा असेल किंवा इतर कोणतीही शक्ती असेल, तुम्ही काळजीमध्ये पडल्यानंतर त्या शक्तीला तुमची चिंता वाहण्यासाठी यावं लागेल, असं तुम्ही नामस्मरण करा.
हं, हं.
त्या ज्या क्लायंट आहेत त्यांनी मला सरळ प्रश्न विचारला की दादा, मी स्वामी महाराजांचं सोडून कृष्णाचा जप सुरू सुरू करू का किंवा श्रीरामाचा जप सुरू करू का? तर त्यांना मी सरळ सल्ला दिला की बाबा, तुम्ही दोन हजार सतरापासून करताय, तुम्ही नामस्मरण करत असताना तुमच्याकडनं काय चुका होत आहेत त्या तुम्ही बघा.
हं.